नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मार्केट यार्ड घोडेगाव येथील आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे पाहूया लाईव्ह कांदा बाजार भाव व तसेच अवकीची परिस्थिती पाहणार आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. तर पाहूया मित्रांनो घोडेगाव येथील आजचे लाईव्ह कांदा निलाव.
गोल्टी बारा पंधरा सोळा साडे सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये बी दोन तीन चार पाचशे एक हजार रुपये बी एल अकराशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे सतराशे रुपये सतराशे रुपये या बाबू सोळा सतरा साडे सतरा पावणे अठरा अठरा साडे अठरा पावणे एकोणीस होत आता बरोबर शिवून घेऊ एकोणीसशे दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये बाबूशेठ माल पण बाराशे सोन आहे तीनशे चारशे रुपये सोळा एकोणीस पंचवीस बाबूशेठ दोनशे तीनशे पाचशे सहाशे रुपये बाराशे साडेबाराशे पावणे तेराशे तेरा साडे तेरा चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा सतराशे रुपये सतरा सियाम कृष्ण साडे चौदा बी ए पाचशे सहाशे आठशे रुपये बाराशे तेराशे पंधराशे सोळाशे सतराशे साडे सतरा पावणे अठरा अठरा एकोणीसशे दोन हजार रुपये माल दोन हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये बाबूशेठ तेराशे साडे तेराशे रुपये चौदाशे रुपये सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे बी ए बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे साडे सोळाशे सोळाशे पंचवीस रुपये पन्नास रुपये सतराशे रुपये सतरा की आर दोन तीन चार पाचशे सहा अकरा बारा पंधरा सोळा साडे सोळा सतरा सतरा अठराशे रुपये हे खाली गेली ना. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळाशे रुपये साडे सोळा एल बारा तेरा चौदा साडे चौदा बी आठ एक हजार रुपये साडे अकरा बारा तेरा साडे तेरा चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा जायला साडे पंधरा पावणे सोळा सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळा एल बाराशे तेराशे चौदाशे रुपये बी ए एक हजार अकराशे बाराशे तेराशे रुपये ठीक आहे आता पाचशे रुपये सहाशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये एक हजार अकरा.